नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी सुपर हेल्दी अशी भाजी बनवतोय, ती म्हणजे कंटोल्याची. त्याला करटुलेही म्हणलं जातं किंवा वेगवेगळ्या नावाने त्याला संबोधलं जातं. तर ही भाजी फक्त पावसाळ्यामध्येच उपलब्ध होते. ही रानभाजी असते आणि खाण्यासाठी ही खूप पौष्टिक असते. त्यामुळे जेवढ्या आपल्या रानभाज्या असतात तेवढ्या जेव्हा मिळतील तेव्हा भरपूर प्रमाणामध्ये खाल्ल्या पाहिजेत. तर आजची ही भाजी मी कुकरमध्ये आणि एकदम पटकन बनवलेली आहे. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर हे जे कंटोले आहेत ते मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. हे कट करण्यासाठी थोडा वेळ लागतो म्हणून मी हे दुपारीच कट करून ठेवले होते. तर इथं पाहू शकता जे कडक होते थोड्याशा बिया त्याच्यातल्या मी बिया काढलेल्या आहेत आणि ज्या नरम बिया आहेत किंवा कवळे आहेत त्याच्यातल्या बिया मी तशाच ठेवलेल्या आहेत आणि ज्या थोड्याशा हलक्या नरम असतील त्याही ठेवलेल्या आहेत. फक्त जेवढ्या जास्त कडक असतील तेवढ्या बिया ज्या आहेत त्या चमच्याने याच्यातल्या काढून घ्यायच्या. आणि हे मी अशा प्रकारे कट केलेलं आहे. यासोबतच इथं मी 2 कांदे ही कट करून घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे कट करून आणि सोबत 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर चला आपण लगेच भाजी करायला सुरुवात करूयात. तर आजची ही भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे आपली भाजी जी आहे ती पटकन होते आणि छान टेस्टीही बनते. तर इथं मी 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये ज्या हिरवी मिरची घेतलेली होती ती इथं घातलेली आहे. हिरवी मिरची फक्त आपण चवीसाठी वापरलेली आहे, तिखटपणासाठी नाही, त्यामुळे मी ती अशी मोठ्या आकारामध्येच कट करून घेतलेली आहे. यामध्ये कांदाही घातलेला आहे आपला जो कट करून ठेवलेला होता तो, आणि कांदा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आणि थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून झाला की यामध्ये नंतर जे टोमॅटो कट करून ठेवलेले होते तेही घालून घ्यायचे आणि टोमॅटोही आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतायला थोडासा वेळ लागतो, त्यासाठी टोमॅटो जे आहे तो व्यवस्थित परतू द्या, म्हणजे आपल्या भाजीची चव आणि रंग दोन्हीही छान येतो. तर इथं हे दोन्ही आपलं छान असं परतून होतंय. तर इथं पाहू शकता आता आपलं टोमॅटो परतून झालं आहे, छान असं तेल सुटलं आपल्या कांदा टमाटरला आणि हे आता व्यवस्थित आपलं परतून झालेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला जे पावडर मसाले आहेत आपले ते घालायचे आहेत. तर पावडर मसाल्यामध्ये मी सर्वप्रथम इथं घातलेलं आहे थोडीशी हळद पावडर घातलेली आहे. त्यानंतर इथं मी जे आपलं नॉर्मल लाल तिखट असतं ते घातलेलं आहे 2 चमचे. तुम्ही किती तिखट खाताय यानुसार तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यासोबतच हा कांदा लसूण मसाला आहे हाही मी 1 चमचाभर घातलेला आहे आणि सोबतच मीठ घालायचं आपल्याला चवीनुसार. बाकी आणखीन कुठल्या मसाल्याची गरज पडत नाही यामध्ये घालायची. आणि मी इथं 2 चमचे शेंगदाण्याचं बारीक असं वाटून घेतलेलं कूट आहे ते घातलेलं आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला तेलावर हलकेसे 1 मिनिटभर असेच भाजून घ्यायचे आहेत. कांदा टमाटरसोबत छान असे एकजीव आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त मसाल्याचीही गरज पडत नाही आणि खूप बाकीचे मसाले वापरूही नका, त्यामुळे जे करटोल्याची ओरिजिनल चव असते रानभाजीची ती मसालेदार होतं भाजी आपली आणि जी भाजीची चव असते ती मिटून जाते. त्यासाठी खूप जास्त मसाले वापरायचे नाहीयेत.
कमी मसाल्यामध्येच ही भाजी बनवून घ्यायची. तर हलकंसं हे परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी एक ग्लासभर गरम पाणी घातलेलं आहे, कारण मी आज रस्सा भाजी बनवत आहे. तुम्हाला जर सुकी भाजी किंवा जर एकदम जराशी ओली भाजी बनवायची असेल तर पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं कमी ठेवायचं आहे. पण एवढं लक्षात ठेवायचे की जे आपले करटुले आहेत ते कट करून घेतलेले ते पाण्यामध्ये बुडले पाहिजेत, एवढं पाणी आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. तर पाण्याला मी एक उकळी येऊ दिले, पाणी गरम होतं त्यामुळे लगेच उकळतं आणि त्यामध्ये जे आपले करटुले कट करून ठेवलेले होते ते घातलेले आहेत. सर्व एकजीव मिक्स केले आणि हे बुडेपर्यंत मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला जर रस्सा कमी पाहिजे असेल तर आणखीन थोडंसं पाणी तुम्ही कमी करू शकता. आता या कुकरला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि याच्या मी मीडियम फ्लेमवरती 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. 2 शिट्ट्यामध्ये हे खूप छान शिजलं जातं, त्यामुळे कुकरमध्ये भाजी बनवल्यामुळे याला वेगळं परतून घ्यायची गरज पडत नाही किंवा वाफवून घ्यायची गरज पडत नाही. त्यासाठी कुकरमध्ये जरूर बनवा, आपली भाजी पटकनही बनते आणि छान टेस्टीही बनते. कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर याचं झाकण काढायचं आहे. तर इथं पाहू शकता आपली भाजी जी आहे ती खूप छान मस्त अशी शिजून आलेली आहे. छान तरी याला आपली वरती सुटलेली आहे. मस्त अशी आपली कर्टुल्याची भाजी जी आहे ती बनवून तयार आहे. इथं पाहू शकता रस्साही छान झालेला आहे. आता रस्सा पातळ वाटतोय कारण आताच कुकरचं झाकण उघडलंय. थोडीशी वाफ गेली आणि थंड झाला की हा आणखीन आळून येतो, म्हणजे थोडासा घट्ट होतो. तर इथं छान अशी मला पाहिजे तशी याची भाजी जी आहे रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर चला आपण लगेच इथं वाढून घेऊयात. तर आज ही भाजी आम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खातोय, त्यामुळे मी यामध्ये थोडासा रस्सा बनवलेला आहे. तुम्ही जर चपातीसोबत खात असाल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा, म्हणजे आणखीन ह्याच्यातला रस्सा जो आहे तो थोडा कमी होतो. भातासोबतही खायला छान लागते. तर मस्त अशी ज्वारीच्या भाकरीसोबत मी आज आपली रानभाजी जी आहे कर्टुल्याची ती इथं वाढून घेतलेली आहे. छान असा रस्सा तयार झालेला आहे आणि अशा रानभाज्या ज्या आहेत त्या अधूनमधून आपल्याला खाल्ल्या पाहिजेत, कारण त्या फक्त सीझनमध्येच मिळतात. सीझनेबल ज्याही भाज्या मिळतील त्या जरूर खायच्या आणि त्यामुळे आपल्याला खूप सारे पौष्टिक असे घटक जे असतात या रानभाज्यामधले ते आपल्या शरीराला मिळतात. त्यामुळे अशा रानभाज्या ज्या असतात त्या जेव्हा मिळतील तेव्हा जरूर खा. आपली भाजी जी आहे ती इथं तयार आहे. तर आजची कर्टुल्याची कुकरमध्ये बनवलेली अशी रस्सा भाजीची रेसिपी इथं माझी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची पद्धत कशी आहे बनवण्याची हेही मला नक्की कमेंट करा. आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.